शोगो मधे देवा देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन शेवगावमध्ये देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धा पंचवीस या कुस्ती स्पर्धेचे आयोजन शेवगाव येथे करण्यात आले आहे अशी माहिती भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे यांनी शेवगावमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिली या संदर्भात आज शेवगावमध्ये मुंढे यांनी या स्पर्धेचे मातीपूजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जगदीश धूत यांच्या हस्ते केले यावेळी जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष वैभव लांडगे यावेळी उपस्थित होते प्रतिनिधी अयाज शेख शेवगाव मंत्री व महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे आणि या स्पर्धेचे सत्कार मूर्ती मान्य श्री राम शिंदे साहेब महाराष्ट्राचे सभापती आणि मान्य श्री राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री हे उपस्थित राहणार आहेत या स्पर्धेचं उद्घाटन आदिनाथ महाराज शास्त्री राम महाराज झिंजोरके प्रशांत भालेराव यांच्या सुभा हस्ते होणारे ह्या स्पर्धा खंडुबा नगर शेवगाव इथे पार पाडणार ह्या स्पर्धेसाठी सुसज्ज अशी खेळण्यासाठी स्टेज अशा पद्धतीचं आयोजन करण्यात आलं आहे ह्या स्पर्धेच्या निमित्ताने वंदे मातरम जिम व कुस्ती संकुलाचं उद्घाटन प्रमुख उपस्थितीचे हस्ते एकोणतीस तारखेला ठेवण्यात आलेला आहे ह्या कुस्त्याला भरीव असे बक्षीस नऊ गटामध्ये प्रत्येक गटाला तीन बक्षीस भरीव बक्षीस आणि त्यांना ट्रॉफ्या त्यानंतर प्रथम एक चौऱ्याऐंशी किलो ते एकशे वीस किलो वजनाच्या कुस्तीला चांदीची गदा असं बक्षीस देण्यात आलं असून ह्या सर्व कुस्त्याचं आयोजन हे अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे अशा दोन दिवसामध्ये करण्यात आलेलं आहे या कुस्त्याच्या निमित्ताने मी जिल्ह्यातल्या सर्व पैलवानाला ह्या स्पर्धेसाठी उपस्थित राहावं अव भाग घ्यावा अशी मी विनंती करतो